हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे क्रेझी फूडी जयश्री चॅनलमध्ये. आज आपण करंजीचं सारण कसं बनवणार आहोत, ते पण पंधरा दिवस टिकणारे सारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्यासाठी आपण आता रवा घेतला आहे एक वाटी. एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि तो एक चमचा तूप टाकायचे कढईमध्ये. छान कढई गरम करून घ्यायची आहे. तूप छान गरम झालं की नाही चेक करण्यासाठी थोडासा रवा टाकून बघायचा. रवा चांगला छानपैकी फुलला की त्यामध्ये रवा टाकायचा आणि तो मंद आचेवर पंधरा ते वीस मिनिट छानपैकी भाजायचा आहे. एकदम मंद आचेवर भाजायचा. जास्त जोरात गॅस केला की रवा आपला करपतो किंवा जास्ती डार्क कलर येतो. आपल्याला डार्क खूप जास्ती डार्क कलर नाही पाहिजे, त्यामुळे आता आपण एकदम मंद आचेवर त्याला भाजला आहे. बघू शकता अशा पद्धतीने त्याचा कलर आला आहे. कलर पण छान असा तांबूस कलर आलेला आहे मस्त, आणि एकदम पंधरा दिवस टिकतो जास्त चांगलं भाजल्यानंतर. आता आपण एक वाटी रवा आणि दोन वाटी खोबरं घेतलं आहे किसून. खोबरं पण आपण एकदम मंद आचेवरच भाजायचं आहे. मंद आचेवर भाजल्याने खोबरं आपलं क्रिस्पी होते आणि एकदम असं हाताने जरी जा हे केलं चुरलं तरी एकदम पटकन त्याचा भुगा होतो, त्यामुळे मंदच आचेवर भाजायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण आता खोबरं पण भाजून घेतलं आहे, त्याचासुद्धा लाल कलर छान झालेला आहे. आता खोबरं काढून घेऊया. आपण ड्रायफ्रूट्स घेतले आहे बारीक कट करून, खसखस, बदाम, काजू, आपण आता ते पण भाजून घेऊया. कढई पण तापलेलीच आहे. दोन ते तीन मिनटं छानपैकी भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं. थोडंसं तूप टाकल्यानंतर परत थोडंसं भाजून घ्यायचं आहे. छान क्रिस्पी कलर, कलर क्रिस्पी लागतात करंजीमध्ये ते थोडेसे भाजल्यानंतर. आता आपण ते पण काढून घ्यायचं आहे आपल्या करंजीच्या. आणि वेलची पूड घेतली आहे, वेलची पूड पण आपण घेऊया. जायफळ घेतलं आहे, थोडंसं किसून घ्यायचं आहे का जायफळ. जायफळ आपण किसून घेतलं आहे थोडंसं. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने बघू शकता खोबरं आपला एकदम मस्त भाजलं आहे, कडक झालेलं आहे एकदम छानपैकी. आता आपण रवा आणि खोबरं मिक्स करूया आणि हे थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच त्याच्यात पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर गरम ह्याच्यात टाकली तर तिचं पाणी होतं, त्याच्यामुळे त्याला आपण पिठी साखर थोड्या वेळानेच टाकायची आहे. थंड करायचं, मिक्स करून थंड होऊन द्यायचं पाच ते दहा मिनटं. बघू शकता अशा पद्धतीने आता आपलं थंड पण झालं आहे, मस्त गार झालं आहे. पंधरा दिवस टिकतं हे सारण. तुम्ही सगळ्यांनी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं आहे. त्यासाठी आपण आता सारण जेवढं आहे त्याच्यापेक्षा अर्धीच आपण पिठी साखर घेतली आहे. तुम्हाला अजून थोडंसं गोड हवं असेल तर आपण तुम्ही घेऊ शकता.
सारणापेक्षा अर्धी पिठी साखर घ्यायची आहे, ती पण मिक्स करून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. सारण थंड होऊ द्या, तर रवा आणि आपलं खोबरं थंड झाल्यानंतरच मिक्स करा. पाच दहा मिनटं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने सारण बनवा. हे सारण पंधरा ते वीस दिवस आरामशीर टिकतात. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा पण तुम्ही करंजा करू शकतात. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसे वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद.